जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त पैठण तालुक्यात युवक काँग्रेसच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. एकोणावीस जुलै रोजी हा वाढदिवस सामाजिक जाणीवेतून साजरा करत शालेय साहित्य व वृक्षारोपण करण्यात आलं आहे. या उपक्रमाअंतर्गत पैठण तालुक्यातील चनकवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांना शिक्षणास हातभार लावण्यात आला. त्याचप्रमाणे परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरणाचं रक्षण करण्याचा संदेश दिला आहे. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी काटे, तालुका अध्यक्ष रवींद्र पाटील आमले, अनुसूचित जाती जमाती सेलचे तालुका अध्यक्ष अनिल मगरे, तसेच सज्जन दादा भोसले, बबलू मगरे, बबरू कदम यांनी यांची उपस्थिती लाभली आहे. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या समाजाभिमुख कार्याचा आदर्श घेऊन युवक काँग्रेसच्या माध्यमातून पुढील काळातही विविध सामाजिक उपक्रम राबवले जाणार असल्याचं यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितलंय. आज दिवसभर खासदार काळेसाहेब हे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा भेट देण्यासाठी सकाळी मातोश्री लॉन्स, अंबड चौफुली, जालना येथे व संध्याकाळी पाच वाजता मातोश्री लॉन्स, दूत हॉस्पिटलजवळ, जालना रोड, संभाजीनगर येथे उपस्थित होते. हजारो कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी मनोज ताकपिरे, बुलंद आवाज, पैठण.